नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार. आज दिनांक 21 जानेवारी 2025ला तिळाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे. कल्याण बाजार समिती जात पांढरा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 16,000, जास्तीत जास्त दर 18,000 आणि सर्वसाधारण दर 17,000 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 129 क्विंटल, कमीत कमी दर 13,000, जास्तीत जास्त दर 18,000, सर्वसाधारण दर 14,500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात पांढरा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 11,000, जास्तीत जास्त दर 11,500, सर्वसाधारण दर 11,250 रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती जात लोकल, आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 8,900, जास्तीत जास्त दर 8,900 आणि सर्वसाधारण दर 8,900 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 21 जानेवारी 2025ला तिळाची आवक 137 क्विंटल आलेली आहे. ही आवक कालच्यापेक्षा 132 क्विंटलने जास्त आलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर तिळाला 20 जानेवारी 2025ला म्हणजे काल 9,000 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला होता. आज दिनांक 21 जानेवारी 2025ला तिळाला 17,000 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. हा दर 8,000 रुपये प्रति क्विंटलने कालच्यापेक्षा जास्त आलेला आपल्याला इथे पाहायला मिळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.